नमस्कार मंडळी, welcome back to my channel. हे दृश्य लहानपणी पाहायचो, आज मला कोण मिळालंय तुम्ही बघा. तर आपण एक त्यांचं व्हिडिओ रेकॉर्ड करूयात आणि मी तुमच्यासोबत पण शेअर करेन.
हरी हरी विठ्ठल विठ्ठल पांडुरंग, देवा तुझ्या नावाच रंग, विठो तुझ्या नावाच रंग, याड लागल विठ्ठलाच्या नावाचं, याड लागल. देवा तुझ्या नावाच रंग, विठो तुझ्या नावाच रंग, याड लागल विठ्ठलाच्या नावाचं, याड लागल. विठेवर उभा देव करकटेवर, तुळशी हार गळा काश पितांबर, सावळे ते रूप.
मंडळी, आज जेवायला काय बनवायचं तर आज आहे शेंग. शेंगाची मी डाळ बनवणार आहे ह्या ऑरेंज डाळीबरोबर. ठीक आहे. त्याच्या बघा, मला ना डाळींची नावं माहिती नाही आहेत ॲक्च्युली. आणि इथे कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, लसूण सगळं चिरून ठेवलेलं आहे. सो आता इथे आपण लसूण टाकून घेऊयात आणि जिरं आणि हे कढीपत्ता. कांदा टाकून घेते बारीक चिरलेला. इथे टाकत मीठ, थोडंसं हळद. घाटी लोकांची शान म्हणजे कांदा लसूण मसाला आणि हा थोडा असाच आपला कलरफुल करायला मसाला. आणि धन पावडर म्हणजे जेवणाला लज्जतदार चव आणते धना पावडर. कांदा छान परतून झालाय, आता टोमॅटो पण आहे धुवून घेतले, ती आता आपण टाकून घेऊयात. आणि ह्या डाळीचं नाव नक्की कमेंट करा. बघा, आता ही डाळ ऑलमोस्ट थोडी तेलात परतून घेतली आहे. आता ह्याच्यात पाणी टाकूयात.
गरम पाणी टाकलं तरी चालेल. आता मी हे एवढं प्रमाणात पाणी टाकलेलं आहे, थोडं नंतर सुद्धा आपण वाढवू शकतो. आणि बारीक गॅसवरच करून घ्यायचं आहे, शिजवून घ्यायची आहे आपली डाळ. चला, डाळीला चांगली उकळ फुटलेली आहे आणि इथे मी कुकर लावलेला आहे भाताचा. आणि हे बघा चांगली उकळ फुटलेली आहे. ठीक आहे, बऱ्यापैकी फुटलंय अजून छान असं. आता ह्याच्यामध्ये आपण डाळ आता चांगली फुटली आहे म्हणून आता आपण ह्याच्यामध्ये शेंगा टाकूयात. छान अशी उकळ फुटलेली आहे, म्हणजे उकळ फुटून आपलं छान असं सार तयार झालाय. बघा आता ना घट्ट व्हायला लागलाय. फ्राय डाळ आहे ना आता आपली घट्ट व्हायला लागली आहे बघा. तर तुम्हाला इथे हवं असेल तर तुम्ही गरम पाणी मिक्स करू शकता. आता मंडळी आता आपली फायनली डाळ झालेली आहे. मी ना मीठ कमी टाकलं होतं, आता मीठ थोडं टाकून घेते. Yes, ready. जेवणाबरोबर खाण्यासाठी इथे केल्यात आंब्याच्या फोडी. या मंडळी खायला. हा रत्नागिरीचा मँगो आहे हा, खूप यम्मी आहे, यम्मी. कारण मी खाऊन टेस्ट केला म्हणून सांगते. मंडळी या आंबे खायला. मला खूप सारे घामोळे आले, खूप सारे घामोळे, कारण की मी खाते आंबा म्हणून मला खूप सारे घामोळे आले. खूप यम्मी आहे, मला खूप आवडतो मँगो. म्हणजे फर्स्ट मँगो, नंतर माझं जे फेवरेट आहे ते म्हणजे फणस. मला खूप आवडतो फणस, मँगो. आहा, लजीज, खूप म्हणजे खूप. मी सहज ॲट अ टाइम 4-5 खाऊन टाकते, एवढा आवडतो. आणि तुम्हाला पण आवडत असेल, कारण सीझनमधून त्याचा मे मंथ, एप्रिल हाच तर सीझन आहे यार, परत नाही मिळत. मज्जा आहे. आणि खूप सारे मला घामोळ आले त्या कारणामुळे, पूर्ण लाल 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 झाली आहे फुल ऑन. पण मी सोडणार नाही खायचं, कारण की मला खूप आवडतं मँगो. या खायला. हे बघा मंडळी काय झालं, सकाळी सकाळी दुधाचं हे, मग त्यानंतर आहोंनी जाऊन लगेच हे दूध आणलं आणि ते दुधासाठीचे मी 2 ग्लासेस घेतलेत. आणि आपलं हे पीनट बटर आहे, आहोंना खूप आवडतं. आणि इथे ब्रेड. तर तुम्हाला तर कळालंच आहे की मी आज काय बनवणार आहे. तर चला सगळं मी वाइंड अप करून तुम्हाला दाखवते क्विक. हे बघा मंडळी, आता असं छान प्रकारे पीनट घ्यायचंय, लोडेड, एकदम लोडेड टाका, म्हणजे मुलं तुमची डायरेक्टली खेळायला गेली की घरी आली 12-1ला तरी काय तुम्हाला टेन्शन नाही. तसं छान प्रकारे मी स्प्रेड करून घेते.
ठीक आहे, हे मी दुसरी स्लाइस घेते. आणि किती क्रीमी ह्याचा ना ॲक्च्युली शेपच असा आहे ना, म्हणून एकदम छान डिझाईनफुल लागते. आणि तुम्ही मुलांच्या हातात दिला ना हे करायला तरी मुलांना पण छान आवडेल आणि ते आवडीने खातील. म्हणजे त्यांनीच बनवलं आहे, मग ते त्यांना खायला पण खूप छान वाटतं. का बोलते, कारण हे अशा ॲक्टिव्हिटीज आम्हाला माझे बाबा मला असे बोलायचे, हां हे तूच कर, <laughs> पण छान वाटायचं, क्रिएटिव्ह वाटायचं, मग खायला मज्जा यायची मुलांना. सो असं छान प्रकारे मी आता स्प्रेड करून घेतलं आहे. तुम्हाला ना मुलांना साय आवडते नाही आवडतं त्या पद्धतीने बघा. आणि मला असं फेसवाला दूध खूप छान वाटतं प्यायला. सो हे आपलं आता दूध गेलं आहे आपल्या प्लॅटरमध्ये. आता थर्ड गोष्ट दाखवते मी काय. बनाना चिप्स घेतलेत. असं क्रिएटिव्ह दिसलं की मुलं छान प्रकारे खातात. हे बघा, मी तुम्हाला असं दाखवते. मंडळी हे बघा, अशी आपली छान प्रकारे प्लॅटर रेडी आहे. मग द्या मुलांना, सर्व करा, त्यांना पण आवडेल खायला आणि तुम्ही सुद्धा खाऊ शकता हेल्दी.